बौद्धगया येथील महाबोधी महाविहार संपूर्णतः बौद्धांच्या ताब्यात द्या. तथागत गौतम बुद्धांच्या ज्ञानप्राप्तीचे बौद्धांचे पवित्र स्थळ असलेले महाबोधी महाविहार ब्राह्मणाच्या कब्जातून मुक्त व्हावे यासाठी बौद्धगया येथे सुरू असलेल्या भिक्खू संघाच्या आमरण उपोषणाला पाठिंबा म्हणून आज परभणी जिल्हाधिकारी कार्यालयावर विविध धार्मिक, सामाजिक, आंबेडकरवादी पक्ष संघटनांच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आले. या धरणे आंदोलनातून जिल्हाधिकारी यांच्या मार्फत देशाचे राष्ट्रपती यांना निवेदन पाठविण्यात आले. दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की हे 1891 मध्ये धम्मपाल अनागरिक यांनी महाबोधी महाविहार मुक्तीसाठी आंदोलन केले. त्यानंतर बरीच वर्ष देशभरात भदंत नागार्जुन सुरई ससाई यांनी हे आंदोलन पुढे चालवले, परंतु अद्यापही हे महाविहार बौद्धांच्या ताब्यात नाही. सदरील कमिटीत 1949 कायद्यात दुरुस्ती करून संपूर्णतः बौद्ध अनुयायी यांचा समावेश करावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. या धरणे आंदोलनात भदंत मुदितानंद थेरो, घनश्याम साळवे, कचरूदादा गोडबोले, गोपीनाथ कांबळे, गौतम मुंडे, संजय बगाटे, रानूबाई वायवळ, धम्मदीप रोडे, रणजित मकरंद, गौतम भराडे, सुनील पवार, सुनीता साळवे, सुनील कोकरे, M M Bharne, M M बरे, राहुल साळवे, धोंडीराम खेडकर, सचिन पाचपुंजे, उमेश शेळके, भगवान जगताप, सतीश भिस्से, श्याम मोरे, रंजना खिल्लारे, गयाबाई लहाने यांच्या छाया खोब्रागडे, शांता वैराट यांच्यासह विविध धार्मिक, सामाजिक संघटनांचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
अपना महाविहार, अपना बुद्ध विहार बरकरार चाहिए, अपना बुद्ध विहार बरकरार चाहिए. दिल्ली में वो जय भीम की सरकार चाहिए, दिल्ली में वो जय भीम की सरकार चाहिए. नीला नीला ये झंडा, नीला नीला, नीला नीला ये झंडा, नीला नीला, नीला नीला ये झंडा, नीला नीला, नीला नीला ये झंडा, नीला नीला. अपना महाविहार बरकरार चाहिए, अपना महाविहार बरकरार चाहिए. दिल्ली में वो जय भीम की सरकार चाहिए, दिल्ली में वो जय भीम की सरकार चाहिए, दिल्ली में वो जय भीम की सरकार चाहिए, दिल्ली में वो जय भीम की सरकार चाहिए.
महाविहार मुक्ती झालीच पाहिजे. महाबोधी महाविहार मुक्ती झालीच पाहिजे. महाबोधी महाविहार मुक्ती झालीच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, पंचशील ध्वजाचा, बुद्ध धम्माचा. अरे जय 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 भीम.
महाबोधी महाविहार बौद्धगया येथील हे विहार बौद्धांच्या ताब्यात देण्यासाठी मागच्या अनेक वर्षापासून, शेकडो वर्षापासून हा संघर्ष चालू आहे. प्रथम जो आहे तो धम्मपाल अनागरिक यांच्या माध्यमातून, त्यानंतर भंते नागार्जुन सुरई ससाई यांच्या माध्यमातून बरीच काळ या भारतामध्ये हे बौद्धगयेतील महाविहाराचं आंदोलन चालू झालेलं होतं, पण अद्यापर्यंत त्याला त्या ठिकाणी न्याय मिळालेला नाही. म्हणून आता 2,500 ते 3,000 बौद्ध भिक्खू भारतातील आणि विदेशातील बौद्धगया येथे आमरण उपोषण करत आहेत. त्या आमरण उपोषणाला पाठिंबा म्हणून आज परभणी शहरातील विविध परिवर्तनवादी बौद्ध धार्मिक राजकीय संघटना एकवटल्या असून या संघटनाच्या माध्यमातून आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर धरणे आंदोलन केलेलं आहे आणि या धरणे आंदोलनातून राष्ट्रपती महोदय यांना आम्ही मागणी केलेली आहे की या बौद्धगया येथील कमिटीवर संपूर्णपणे बौद्धांचा ताबा असावा. तिथे असलेली जे ब्राह्मण संघटना असतील किंवा त्यांचे प्रतिनिधी असतील त्यांना कुठलाही थारा असू नये, ही संपूर्णपणे बौद्धांच्या ताब्यात देण्यावं अशी मागणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे.
क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय, वंदामी भंतेजी. आज परभणीकरांवरती मार्फत भंतेजीच्या पूजनीय मुदितानंदी भंतेजी थेरो यांच्या आव्हानानंतर समस्त बौद्ध अनुयायी एकत्र येऊन जे बौद्धगया येथे महाबौद्ध विहार येथे उपोषण चालू आहे, आंदोलन चालू आहे, तिथे शेकडो भंतेजी आज आपल्या अनशनवर आहेत. त्याकरिता परभणी जिल्ह्यामध्ये एक दिवसीय धरणे आंदोलन करण्याकरिता जे तमाम आंबेडकरवादी संघटना, पक्ष आणि बौद्ध समाज एकत्र येऊन त्यांनी आज आंदोलन केलं. आपल्या भावना कळवल्या आहेत की आमचं बौद्धविहार हे आमच्याच ताब्यात पाहिजे. जसं अनेकाचं धार्मिक स्थळं त्यांच्या ताब्यात असतात ते देखील आमच्या ताब्यात पाहिजे आणि त्याचे खास करून आधिपत्य त्याच्यावर जो अधिकार आमच्या भिक्खू संघाचा पाहिजे, त्याकरिता हे आंदोलन चालू आहे. आणि तिथल्या उपोषणाला आणि महाविहार बौद्धविहार मुक्त करण्यासाठी परभणीतर्फे देखील एक दिवसीय आंदोलन करून सहभाग नोंदवला आहे.
बुद्ध विहार मुक्ती आंदोलन चालू आहे. त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आमच्या महाराष्ट्रामध्ये परभणी जिल्ह्याच्या वतीनं सर्व पक्ष, सर्व धार्मिक संघटनेच्या वतीनं आम्ही या भारत जे आमचं बौद्ध विहार आहे, महाबोधी बुद्ध विहार, हे ब्राह्मणापासून मुक्त करावं यासाठी जे जन आंदोलन उभा टाकलेलं आहे बुद्धगयेमध्ये, त्याला आम्ही समर्थन देण्यासाठी एक दिवसीय धरणे आंदोलन आम्ही परभणीमध्ये या ठिकाणी करत आहोत.